सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित शिवसह्याद्री या भव्य महानाट्याला सातपूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हे भव्य ऐतिहासिक नाट्यप्रस्तुती एकोणीस फेब्रुवारी रोजी सावरकर नगर येथील जाणता राजा मैदानावर सादर करण्यात आले. दीडशेहून अधिक कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाचे घटनांचे दर्शन घडवले. या सोहळ्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व आई तुळजाभवानी मातेच्या आरतीने करण्यात आली. या महानाट्याला प्रारंभ होताच उपस्थित प्रेक्षकांनी मोबाईल टॉर्च ऑन करून भवानी मातेला मानवंदना देण्यात आली. यावेळी अध्यक्ष जीवन रायते आणि कार्याध्यक्ष दिशा लोंढे यांनी भावना व्यक्त केल्या.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आणि आदर्श आपल्या घराघरापर्यंत आणि मनामध्ये रुजली तरच ही खरी शिवजयंती होईल असं मला वाटतं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी संपूर्ण आयुष्य हे आपल्या जनतेच्या कल्याणासाठी वाहिले. जर कुणा कुणावर अन्याय अत्याचार होत असेल तर त्यासाठी ते उभे राहत असत. त्याचप्रमाणे त्यांनी शिवाजी महाराज यांनी सर्व महिलांना आदराने सन्मानाने न्याय दिलेला आहे. सर्व धर्मीयांना त्यांनी न्याय दिलेला आहे. आदरणीय शिवाजी महाराज, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते.
ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती व बारा बलुतेदार स- लोकांना साम्राज्यांना सोबत घेऊन ते साम्राज्य उभं केलं, त्याच पद्धतीने सातपूर शिवजन्मोत्सव हा मोठ्या संख्येने सर्व समाजाला, सर्व पक्षातील सर्व अ, रा- शिवप्रेमींना सोबत घेऊन हा मोठा महाउत्सव साजरा करत असतो. गेल्या आठ वर्ष झाले हा शिवजन्मोत्सव अखंडपणे जोर जोर जोरात सुरू आहे आणि मी गेल्या दोन हजार अठरापासूनचा साक्षीदार आहे. दोन हजार अठरापासून खजिनदार पदावर मी काम केलं आणि दोन हजार बावीस पंचवीस साली मला समितीने अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि ती ती अ, जबाबदारी देताना माझ्यासोबत सर्वच पदाधिकारी असतील आणि सर्वात जास्त अ, मोठं सहकार्य असेल ते आमच्या कोर कमिटीचं असेल पंचवीस लोकांचं. या ठिकाणी सर्वच लोक उपस्थित असतात, एक एक महिना वेळ देतात, सर्व घरदार सोडून, प्रत्येकाचे काम सोडून आमच्या कोर कमिटीचे मेंबर पंचवीस लोक हे रात्रंदिवस अहोरात्र काम करत असतात. खरं तर या कमिटीसाठी जोरदार जोर जोरात टाळ्या वाजवलं पाहिजे का कमिटीने रात्रंदिवस सोबत आपण काम करतो. त्याच पद्धतीने आज अ, शिवजन्मोत्सवाच्या वतीने गेला सप्ताह सातपूर शिवजन्मोत्सव वतीने आपण साजरा करतो. पोवाडाचा कार्यक्रम झाला, परवा दिवशी आपला शाळेतील अ, सांस्कृतिक कार्यक्रम झाला, काल अ, पाळण्याचा कार्यक्रम झाला आणि आज जे महा शिव सह्याद्री महानाट्य आहे, या महानाट्याला आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झाला. मी सर्वप्रथम सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि अशीच जी अ, आपण सभासद देणगी देत असाल, सभासद वर्गणी देत असाल, अशीच मोठ्या संख्येने या कमिटीवर द्या. कारण आज उत्तर महाराष्ट्रात नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही सातपूर शिवजन्मोत्सव समिती एक अशी आहे की ज्या ठिकाणी हा बसून कार्यक्रम तीन तासाचा कार्यक्रम सर्व शिवप्रेमी सातपूरकरांना बघायला मिळतो. खरं सातपूर शिवजन्म समिती सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे आणि आपल्या स्वतःला गर्व असला पाहिजे आपण सातपूरमध्ये असतो आणि सातपूरमध्ये इतका मोठा कार्यक्रम खूप छान पद्धतीने ही कमिटी आयोजित करत असते. त्या कमिटीने मला जो अध्यक्षपदाचा मान दिला, मी खरं तर या जन्मातील ऋण ऋण विसरू शकत नाही, पण त्यांनी मला अध्यक्षपदाचा मान दिला. हा अध्यक्षपदाचा ना मान हा साधा नगरसेवक, आमदार, खासदार असेल किंवा मंत्री असेल त्यापेक्षा खूप मोठा आहे असं मी जाहीर करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान.
यावेळी या शिवसह्याद्री या भव्य महानाट्याद्वारे शिवाजी महाराज यांच्या जन्मापूर्वीच्या मुघलांचा टेक मुघलांचा अन्याय अत्याचार ते महाराजांचा जन्म, शिवपाळणा, शिवजन्म उत्सव, अफजलखान वध, शाहिस्तेखानावर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला हल्ला, रायेश्वराची शपथ, शिवराज्याभिषेक या ऐतिहासिक प्रसंगाचे अत्यंत प्रभावी सादरीकरण यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी सातपूर शिवजन्म उत्सव कार्यकारिणीच्या समितीच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिवजन्म उत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे व समितीचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मोठे योगदान राहिले. या ऐतिहासिक सोहळ्यास परिसरातील अन्य मान्यवर, राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, उद्योजक क्षेत्रातील मान्यवर आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.